नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका. आता सध्या पावसाची स्थिती राज्यातील बघायला गेली तर गेले 2 दिवस झाले जो पाऊस राज्यात भाग बदलत पडत होता त्याचा जोर मात्र कमी झाला आहे. परंतु पुन्हा राज्यात पावसाला पोषक हवामान हे दोन्ही महासागरांमध्ये निर्माण होत असल्यामुळे राज्यात पुन्हा पावसाचा जोर हा येत्या काही दिवसात वाढणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातील संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ह्या अंदाजाचा फायदा हा नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांसाठी होईल. आता बरेच शेतकरी मित्रांच्या अशा कमेंट येत होत्या की सर छत्रपती संभाजीनगरचं सांगा, कोल्हापूरचं सांगा. तर हा व्हिडिओ आपण खास करून डिटेल वाईज आपल्या तालुक्यावाईज व आपल्या जिल्ह्यावाईज अंदाज हा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यावरती आपण कोणकोणत्या तालुक्यात कसा पाऊस राहील हे आपण सांगू. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या देखील गावाचा व तालुक्याचा अंदाज संपूर्ण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल की आपल्या भागात कसा पाऊस असणार आहे. 25 तारखेपर्यंतचा आपण अंदाज सांगणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता सध्या बघायला गेली तर आपण पाहू शकता ढगाळ परिस्थिती ही बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात आपल्याला कायम दिसते व दक्षिण भारतात आपल्याला पावसासाठी पोषक व पुरेपूर वातावरण दिसत आहे. त्याचबरोबर मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट देखील आपल्याला राज्याच्या जो मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा व अहिल्यानगरचा काही भाग आहे या भागात होताना दिसत आहे. आता मुख्यतः बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो 19 तारखेला आपल्याला कोणत्याही स्वरूपाचं मोठं पावसाचं वातावरण हे राज्यात निर्माण झालेलं दिसत नाही. परंतु वातावरणात जे बदल होतात ते आपल्याला दिसतच असतील. जे बंगालच्या उपसागराची किनारपट्टी व अरबी समुद्राची किनारपट्टी ह्या भागांनी पावसाला पोषक हवामान तयार व्हायला सुरू झाले आहे. आता 19 तारखेला ढगाळ परिस्थिती राज्यात कोणत्या भागात असणार आहे, एका दोन सरी देखील व्हायची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये होईल. याच्या व्यतिरिक्त संपूर्ण राज्यात पावसाचा जोर हा 19 तारखेला आपल्याला कमी स्वरूपाचा दिसत आहे. परंतु नेमकी 20 तारखेला होणार काय? 20 तारखेला तुम्हाला सांगतो जो बंगालच्या उपसागरात पावसाचे वातावरणात जी वाढ होती त्यामुळे मी तुम्हाला सांगतो विदर्भात आपल्याला 20 तारखेपासून पावसाला सुरुवात झालेली दिसेना. आता विदर्भाचा नेमकी हा भाग आहे कोणता, जो नागपूरचा दक्षिणेकडील भाग असणार आहे, म्हणजे जो गोंदिया, चंद्रपूर, इकडं फार अमरावती, वाशिम, नांदेड, लातूरपर्यंत, म्हणजे मराठवाड्याच्या देखील काही भागांमध्ये आपल्याला एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झालेल्या दिसतील. जो विदर्भाचा काही भाग असणार आहे त्या चंद्रपूर झालं, त्याचबरोबर गोंदिया झालं, ह्या ठिकाणी एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. परंतु कोल्हापूर आणि सांगली, सातारा ह्या भागात देखील आपल्याला 20 तारखेला पावसाची हजेरी दिसणार आहे. परंतु 21 तारखेला वातावरणात अधिक बदल होतील आणि मुख्यतः जो सिस्टमनी पाऊस विकसित झाला होता त्याचा प्रभाव 21 तारखेपासून राज्यात दिसायला आपल्याला सुरू होईल. आता जो अमरावती, शेवगाव, जळगाव, नागपूरचा जो उत्तरेकडील भाग, गोंदिया जिल्हा संपूर्ण या भागांमध्ये आपल्याला एका दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. आता जरी हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असला तरी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की याचा प्रभाव आपल्याला थोड्याफार प्रमाणात तरी दिसण्याची शक्यता आहे. आता 21 तारखेला बीड, जामखेड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, इकडं मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, नाशिक, पुणे जो घाटमाथा परिसर व कोल्हापूर. आता मी ज्या ह्या भागांची नावं घेतली ह्या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु दुपारनंतर मात्र 21 तारखेला वातावरणात लय बदल जाणवतील. आता 21 तारखेला तुम्हाला सांगतो, दुपारनंतर वाशिम, नांदेड, लातूर, परत छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा जोर मात्र कमी, परंतु नांदेडचा आणि जो वाशिम लातूरचा जो परिसर असणार आहे धाराशिवचा व कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर हा 21 तारखेला आपल्याला वाढताना दिसेल. आता मुख्यतः 22 तारखेला जो ज्या प्रणाली ह्या बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात विकसित झाल्या आहे त्यांचा प्रभाव हा राज्यात आपल्याला दिसायला सुरुवात होईल. आता 22 तुम्हाला तारखेला सांगतो, जो नाशिक, अहिल्यानगर, पुणे घाटमाथा परिसर, सातारा, अकलूज, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आपल्याला ह्या मॉडेलने दाखवली गेली आहे. म्हणजे आता जो अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे तो देखील आपल्याला दिवाळीत आपल्या भागामध्ये बरसताना दिसत आहे. कुठेतरी तो देखील शेतकऱ्यांना अडथळा टाकताना दिसत आहे. आता एक गोष्ट सांगतो की जो अरबी समुद्रात चक्राकार स्थिती आहे आणि दुसरी बंगालच्या उपसागरात चक्राकार स्थिती आहे, परंतु जी अरबी समुद्रात चक्राकार स्थिती विकसित झाली आहे तिचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या दिशेने येताना दिसत नाही, भारताच्या दिशेने येताना दिसत नाही, ती अपोजिट दिशेने जाते. परंतु जी बंगालच्या उपसागरात चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे तिचा कुठेतरी प्रभाव, त्या कमी दाबाचा कुठेतरी प्रभाव हा राज्यात आपल्याला प्रभाव टाकताना दिसत आहे. आता 23 तारखेला वातावरणात अधिक वाढ होणार आहे. 23 तारखेला सोलापूर, सातारा, सांगली म्हणजे जो दक्षिण महाराष्ट्रातला भाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला जो दक्षिणेकडील भाग असणार आहे ह्या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना दिसेल. त्याच्यानंतर 23 तारखेला संध्याकाळच्या सत्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, त्याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण भाग. आता ह्या मॉडेलने आपल्याला त्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. म्हणजे काही ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस होणार आहे. त्याचबरोबर जामखेड, करमाळा, अकलूज, पंढरपूर, सोलापूर, लातूर, नांदेड ह्या भागात देखील आपल्याला काय एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची पाऊस होण्याची शक्यता ही 23 तारखेला वर्तवली आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरचा जो दक्षिणेकडील भाग असणार आहे या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 23 तारखेला झालेला दिसणार आहे. विदर्भाचा देखील जो दक्षिणेकडील भाग आहे ह्या भागात देखील पाऊस होताना आपल्याला दिसणार आहे. परंतु नंतर जो जसा जसा कमी दाब भूभागावर येईल तसा तसा पावसाचा प्रभाव हा वाढत जाईल आणि जो राहिलेला आपला जो उत्तर महाराष्ट्र व दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही भाग होता म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, तुळजापूर, अकलूज, त्याचबरोबर इकडं पाहायला गेलं तर जामखेड, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, जुन्नर, खेड, इकडं घारगाव, राहुरी, त्याचबरोबर घोडेगाव, शिरूर, त्याचबरोबर इकडं पाहायला गेलं तर श्रीरामपूरपर्यंत ह्या भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर हा 23 तारखेला दुपारनंतर वाढताना दिसत आहे. आता नेमकी हा पाऊस, हे मॉडेल इतका पाऊस दाखवतात, आता नेमकी हा पाऊस आहे अवकाळी स्वरूपाचा, हा त्याचा प्रभाव टाकेल का? आता मी तुम्हाला सांगतो, हो निश्चित, कारण की जो बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार झाला आहे, जी चक्राकार स्थिती तयार झाली आहे तिचा कुठेतरी तीव्रता ही आपल्याला अधिक ह्या मॉडेलने देखील दाखवली आहे. आता ह्याच वातावरणात वाढ ही आपल्याला 24 तारखेला झालेली दिसते. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, जळगाव, शेवगाव, अमरावती, नागपूरचा संपूर्ण भाग, वाशिम, चंद्रपूर, त्याचबरोबर नांदेडचा संपूर्ण भाग, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग वगळता संपूर्ण महाराष्ट्रात लातूर, धाराशिव, बीड, त्याचबरोबर सोलापूर, अकलूज, जामखेड, करमाळा, त्याचबरोबर इकडं बघायला गेलं तर अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या संपूर्ण भागांमध्ये आपल्याला एक दोन ठिकाणी भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आपल्याला ह्या मॉडेलने दाखवली आहे. कुठेतरी कमी दाब हा प्रभाव टाकताना आपल्याला दाखवत आहे. आता ह्यो पाऊस किती स्वरूपात, म्हणजे या पावसाचा प्रभाव किती राहतोय, हा पाऊस किती स्वरूपात आपल्याला पडतो राज्यात, हे देखील येत्या काळात आपल्याला म्हणजे समजेलच. आणि जसा जसा अंदाजात बदल होईल तसं तसं शेतकऱ्यांना कळवलंच जाईल. म्हणजे 24-25 तारखेपर्यंत जे बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात ज्या चक्राकार स्थिती निर्माण झाल्या होत्या त्यांचा कुठेतरी प्रभाव हा आपल्याला पडताना ह्या मॉडेलांनी दाखवला आहे. कुठेतरी एक दोन ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु काळजी करू नका, अतिवृष्टीसारखे मोठाले पाऊस होणार नाहीये. आपल्याला फक्त मध्यम ते अतिजोरदार म्हणजे फक्त काही ठिकाणी आता नुकसानी देखील करण्याची हा पाऊस आपल्याला शक्यता दाखवली आहे. परंतु आता हा झाला विषय पावसाचा. 25 तारखेला देखील पावसाचा जोर हा आपल्याला राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीला कायम दिसतोय. आता हा झाला पावसाचा विषय. आता पावसाचे वातावरण तर आपल्याला हे ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत दाखवले आहे. आता इथून पुढं काय होणार आहे हे देखील जाणून घ्या. आता हे ज्यावेळेस हे कमी दाब आणि ही चक्राकार स्थिती निर्माण होऊन जाते तरी पण बंगालच्या उपसागरात आपल्याला पावसाचे वातावरण हे मॉडेल दाखवत आहे. परंतु तुम्हाला सांगतो, आता हे मॉडेल जे पावसाचं वातावरण दाखवत आहे ते आता दक्षिण भारतापुरतं मर्यादित राहणार आहे. आता जसं जसं समजा जर पुन्हा पावसाचं वातावरण तयार झालं तर आपल्याला कळवलं जाईल, परंतु ते दक्षिण भारतापुरते मर्यादित राहणार आहे. हे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा ह्या भागांमध्ये कधी कदाचित हलक्या ते मध्यम स्वरूपाचा प्रभाव टाकतील. याच्या व्यतिरिक्त मोठाले पाऊसही आता राज्यात आपल्याला पडताना 25 तारखेनंतर त्यांचा जोर कमी झालेला दिसेल. तर धन्यवाद. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.